पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी, सुख झाले ओ साजनी, सुख झाले ओ साजनी. बहुत सुकृताची जोडी, म्हणून विठ्ठली आवडी. करीसी ते देवा करी माझे सुखे. करीसी ते देवा करी माझे सुखे. परी मी त्यासी मुखे न म्हणे संत.
त्यासी मुखे न म्हणे संत, परी त्यासी मुखे न म्हणे संत.
करीसी ते देवा करी माझे सुखे.
देवा करी माझे सुखे.
करीसी ते देवा करी माझे सुखे. परी मी त्यासी मुखे न म्हणे संत.
त्यासी मुखे न म्हणे संत, परी त्यासी मुखे न म्हणे संत.
जया राज्य द्रव्य करणे उपार्जना. जया राज्य द्रव्य करणे उपार्जना. वश दंभ माना इच्छे झाले.
जगदेव परी निवडीना निराळे.
देव परी निवडीना निराळे.
जगदेव परी निवडीना निराळे.
देव परी निवडीना निराळे.
ज्ञानाचे आंधळे भारवाही. जया राज्य द्रव्य करणे उपार्जना. जया राज्य द्रव्य करणे उपार्जना. वशदंभ माना इच्छे झाले. तुका म्हणे भय न धरी मानसी. तुका म्हणे भय न धरी मानसी. ऐसियाचे विशी करिता दंड. जया राज्य द्रव्य करणे उपार्जना. जया राज्य द्रव्य करणे उपार्जना. वशदंभ माना इच्छे झाले. बोला पुंडलिक करीसी ते देवा करी माझे सुखे, करीसी ते देवा करी माझे सुखे, परिमी त्यासी मुखे न म्हणे संत. जया राज्य द्रव्य करणे उपार्जना, वशदंभ माना इच्छे झाले. जगदेव परी निवडीन निराळे, जगदेव परी निवडीन निराळे, ज्ञानाचे आंधळे भारवाही. जया राज्य द्रव्य करणे उपार्जना, वशदंभ माना इच्छे झाले. तुका म्हणे भय, तुका म्हणे भय, न धरी मानसी, ऐसी याचे विषी करिता दंड. जया राज्य द्रव्य करणे उपार्जना, वशदंभ माना इच्छे झाले. विठाला विठाला. करीसी ते देवा करी माझे सुखे, करीसी ते देवा करी माझे सुखे, परिमी त्यासी मुखे न म्हणे संत. जया राज्य द्रव्य करणे उपार्जना, वशदंभमाना इच्छे झाले. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी भगवत चिंतन सेवेसाठी निवडलेला अभंग जगद्गुरु जगद्वंदनीय महान भगवत भक्त संत हृदय सम्राट विश्ववंद्य विश्वभूषण श्रीमंत श्री जगद्गुरु तुकाराम महाराजांचा चार चरणाचा, जे असंत आहेत त्यांच्या ठिकाणी कोणत्या प्रकारची लक्षणं असतात त्या लक्षणाचा विचार सांगणारा अभंग आहे. वेळाला परमार्थाच्या मार्गाला लागलेल्या लोकांची जागृती व्हावी, समाज प्रबोधन व्हावं आणि परमार्थिक क्षेत्रामध्ये त्यांची फसवणूक होऊ नये याकरता समाजामध्ये असे काही दांभिक संतत्वाचं अवच्छेदक घेऊन लपून बसलेले आहे. समाज त्यांच्या नादाला लागलेला आहे, भुललेला आहे. आणि म्हणून परमार्थ पतित होण्यापेक्षा महाराज निषेध मुखाने या अभंगाच्या द्वारा समाजामध्ये जे संतत्वाचं पांघरून घेऊन बसलेले आहेत त्यांच्या ठिकाणी कोणत्या प्रकारचे दुर्गुण आहेत त्या दुर्गुणाचा विचार करत असताना महाराज एक प्रकारे या अभंगातून देवाशी भांडत आहेत. हे भांडणं म्हणजे सलगीचं भांडण आहे आणि देवाशी भांडत असताना महाराज देवाला एक प्रकारे आव्हान करतायत. महाराज देवाला म्हणतात, देवा तुला माझं काय करायचं ते करून घे, मी तुला घाबरणार नाही, डगमगणार नाही, पण तुझ्या इच्छे खातर तू आग्रह करतो म्हणून संत नसणाऱ्यांना मी माझ्या मुखाने संत सुद्धा म्हणणार नाही. विठाला. संताविना प्राप्ती नाही ऐसे वेद देती ग्वाही. वेदाने सुद्धा ग्वाही देऊन सांगावं की संतांशिवाय देवाची प्राप्ती होत नाही. म्हणून आपल्याला संतांचे संतान व्हावं लागेल. आलं का लक्षात? आपल्याला संतांची शरणागती पत्करावी लागेल. अधिकारी असणारे संत आपल्या जीवनामध्ये भेटावे लागतील आणि त्या असणाऱ्या अधिकारी संतांची आपल्यावर कृपा व्हावी लागेल. हे अत्यंत महत्वाचं आहे. मग जर संतांचं आपल्या जीवनामध्ये इतकं महत्वाचं स्थान असेल तर ते संत आपल्याला कळाले पाहिजेत. जर कदाचित ते आपल्या समोर आले आणि आपण त्यांना ओळखलंच नाही तर, आणि असं झाले ना, संतांच्या बाबतीत जी उपेक्षा त्यांच्या वाटेला आली, काय कारण होतं? कारण काय होतं? तत्कालीन असणाऱ्या लोकांना ते संत म्हणून कळाले नाही.
होते की नाही? ज्ञानोबाराय 12व्या शतकामध्ये सगळ्यांनाच कळाले का? आणि कळाले असते तर इतका उपद्रव आणि त्रास समाजाने दिला असता का? नाही ना कळाले. बघा त्या काळातल्या लोकांचं किती दुर्भाग्य आहे. ज्ञानोबाराय भिंतीला कळाले, ज्ञानोबाराय रेड्याला कळाले, परंतु ज्ञानोबाराय तत्कालीन असणाऱ्या माणसांना कळाले नाही. हे त्यांचं दुर्भाग्य आहे. अभागी आहे ती माणसं की त्यांना ज्ञानोबाराय जगद्गुरु तुकाराम महाराज सगळ्यांना कळाले नाही. जर कळाले असते तर महाराजांवर ती परिस्थिती आली असती का? कोपला पाटील गावीचे हे लोक, कोपला पाटील शोधा शोधा गावीचे हे लोक, आता मज भीक कोण घाली, काय खावे आता कुणीकडे जावे, काय खावे आता. तेव्हा परिस्थिती काय खावं? दया राज्य करणे उपार्जना, दया राज्य करणे उपार्जना.
विठोबा रखुमाई, हरे विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, हरे विठोबा रखुमाई, विठोबा.